नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता News MahaNayak, मी Vicky Deshattiwar. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. निवडणूक दोन हजार पंचवीस आणि सव्वीस अशा प्रकारे ह्या निवडणुका असणार आहेत. तर या निवडणुकीचे सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेला आहे, एकतीस जानेवारीपर्यंत संपूर्ण निवडणुका घ्या असा निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत. तरी केळापूर तालुका आणि पांढरकवडा नगर परिषदच्या निवडणुकासंदर्भात संपूर्ण अपडेट आम्ही तुम्हाला देऊ. आणि काय घडामोडी चालत आहे, कोणते पक्ष एकत्रित येणार आहे, कोणते पक्ष स्वतंत्र लढणार आहे, या सर्व गोष्टीच्या माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू आणि थेट जनतेचं मत घेण्याचा आपण प्रयत्न करू की जनता काय म्हणते, कोणता पक्षाचं सपोर्ट करणार आहे जनता. आणि जेव्हा नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, जे पाच वर्ष भोगले, जे सत्ता भोगले, त्यांच्याकडून आहे की त्यांच्या विरोधात आहे, की त्यांचा डेव्हलपमेंट काय काय केले, त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून काय मुद्दे मांडले आणि काय विकास केला या पांढरकवडा शहराच्या नगर परिषद असो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, या सर्व गोष्टीच्या बाबी ज्या ज्या विकासाच्या बाबी आहेत त्या तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. पाहत रहा News MahaNayak. मी Vicky Deshattiwar. धन्यवाद.